Hingoli Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारासाठी भाजपचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी सक्रिय होऊन झपाटून कामाला लागले आहेत. पायाला भिंगरी बांधून बूथ निहाय, सर्कल निहाय संवाद दौरा सुरू झाला आहे. भारताला एक बलशाली राष्ट्र बनवण्यासाठी आपण सर्वजण कार्य करत आहोत. यासाठी मोदी साहेबांना एक मत आपल्या हिंगोली लोकसभेचे असेल हा ठाम विश्वास आहे. महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहेत, त्यामुळे बाबुराव कदम यांना सामान्य जनतेच्या प्रश्नांची जाणीव आहे. म्हणून बाबुराव कदम हे सामान्यांचे प्रश्न दरबारी अतिशय पोटतिडकीने मांडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बाबुराव कदम यांच्या पाठीमागे भाजपची सर्व संघटनात्मक यंत्रणा सज्ज असल्याने ते सहज विजयी होतील असा विश्वास रामदास पाटील सुमठणकर यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखालीच देशाचा विकास झाला आहे. सबका साथ सबका विकास या मोदीजींच्या घोषणेवर विश्वास ठेवून आम्ही कार्यकर्ते कामाला लागलो आहोत. मोदीजी पुन्हा तिसरी वेळ पंतप्रधान होणार याची संपूर्ण जगाला खात्री आहे. प्रत्येक मतदाराने जात धर्म सोडून मोदीजींना मतदान देण्याचे मन बनवले आहे. ही राष्ट्रीय निवडणूक असल्यामुळे देशहितासाठी एक मत मोदीजींना देण्याची विनंती रामदास पाटील यांनी केली. पंतप्रधान मोदी यांनी केलेली कामे सर्वसामान्य मतदानपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचली असल्याने आमच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे असे ते सांगतात. आणि मागील लोकसभेच्या मतदा मतापेक्षा जास्तीचे मताधिक्य घेऊन आमचा उमेदवार जिंकून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हिंगोली लोकसभेत बाबुराव कदम कोहळीकर यांना विक्रमी मताधिक्य मिळण्यासाठी सर्व भाजपा कार्यकर्त्यांनी कंबर कसून काम करावे असे आवाहन केलं. महायुतीतील सर्व घटक पक्षाचे मनोमिलन असून एक वज्रमुठीने दिवसरात्र कार्य करत आहेत.